सध्या खेडमध्ये राजकारणाचा शिमगा सुरू आहे. एकनाथ शिंदे गटाचे नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात केलेल्या घोषणाबाजीबद्दल सध्या वातावरण खेडमध्ये पेटून उठलंय. आज सात फेब्रुवारी रोजी खेड शहरातून शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला. त्यानंतर सदर मोर्चा खेड पोलीस ठाण्यात पोहोचत शिंदे गटाच्या नेत्यांनी तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांच्यावर कारवाई करण्याचे निवेदन सादर केलंय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पाच फेब्रुवारी रोजी खेड रेल्वे स्टेशनवरती दाखल झाले होते. यावेळी खेड दापोली मंडणगडचे माजी आमदार संजयराव कदम आणि त्यांचे कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांना निरोप देण्यासाठी आणि त्यांच्या भेटीसाठी रेल्वे स्टेशनवरती जमले होते. दरम्यान महाराष्ट्राचे माजी पर्यावरण मंत्री तथा शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात प्रक्षोभक आणि शिवीगाळी करणारी घोषणाबाजी करत ठाकरे गटाच्या नेत्यांनी दंगा घडवून आणण्याचा प्रयत्न केला असं म्हणत या विरोधात खेड पोलिसांनी त्वरित कारवाई करावी, अन्यथा आम्ही या विरोधात आक्रोश छेडू असा इशारा निवेदन सादर करत शिंदे गटाच्या नेत्यांनी दिलाय. तालुका प्रमुख सचिन धाडवे हे अन्य कार्यकर्त्यांसह खेड पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी दाखल झाले होते.
काढल्यानंतर आम्ही तुमच्याकडे संपर्क केल्यानंतर तुम्ही योग्य ती कारवाई केली होती, परंतु काल जेव्हा जामीन आरोपीला कोर्टामध्ये जामीन म्हणजे व्हायला नाही पाहिजे होता, आपल्या पोलिसांचं म्हणणं पण चुकीचं गेलं आहे असं आमच्या दर्शनी म्हणणं गेलं चुकीचं गेलं आहे असं तर आम्ही आता निदर्शनामध्ये आलं आहे, कारण आम्ही आज संपूर्ण कोर्टावरती कागद आज घेणार आहोत. पण तुम्ही जर असं म्हणजे आरोपींना सोडणार असाल तर ते आरोपींना आमच्या ताब्यात द्या, मग त्याला आम्ही धडा शिकतो, आम्ही धडा शिकू. म्हणजे आज तुम्हाला आम्ही सात दिवसाची मुदत देतोय. या सात दिवसामध्ये बाकी जे आरोपी आहेत ज्यांनी घोषणा केल्या आहेत त्यांचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाठवले आहेत, पाहिजे तुम्हाला व्हिडिओची सीडी पाहिजे सीडी बनवून देतो. आणि जे आरोपी त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्या सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई जर आपण या सात दिवसामध्ये केली नाही तर सात दिवसामध्ये आम्ही शिवसैनिक रस्त्यावर उतरून त्या आरोपींना धडा शिकवण्याला गप्प बसणार नाही, हे आम्हाला तुमचं सांगणं आहे.